खुश खबर, खुश खबर, खुश खबर. आज मी इतकी आनंदी आहे. तर काय आणलंय बघा मी यूट्यूबच्या पहिला पेमेंट. माझा फोन बिघडला होता, काय काय झालं होतं म्हणून मी हो का विवो पहिला नंबर क्वालिटी ॲप ॲपल, तर ते दुसरी दुसरा नंबर हो का हे
सॅमसंग.
सॅमसंगचा, सॅमसंग सॅमसंग
सॅमसंग.
सॅमसंग हो का हे बॅटरी केवढ्याचा? सत सत्तर आणि पाच हजार,
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये हो का हे.
चालू कर.
चालू हेच का
दाब दाब बटन दाब. दाबून धर.
दाबून दाखव.
कशी आहे हवा?
पाठीमागं लिहिलं त्याचं नाव नाव दाखव.
कोणचा आहे?
काय?
हो का हवाच हवा हाय मग. हो का याच्याबरोबर काय काय दिलंय तुम्हाला सांगते. यूट्यूबचा पहिला पेमेंट आहे बरं का, मी सांगितलं नव्हतं इतके दिवस काय पण पण ती स्वप्नात म्हणल्यासारखं ती गत आहे. हो का हे हे काय हेडफोन हेडफोन दिलेला आहे त्याच्यासोबत गाणे ऐकायला, पाठ करायला, रोज यूट्यूबवर गाणे म्हणायला. हो काही चार्जर सहित नवीन दिले. सगळं ओके आहे का नाही? कशी आहे हवा मग? बंपर प्राइजेस कसं आहे बघा सांगा दिवाळीचं. हो काही चार्जर एकदम ओके, पिन बसणारी, सगळं सगळं भारी बघा. हो का लगेच किती चार्जिंग टिकणार, सगळं व्यवस्थित क्वालिटी बघून नंबर एक क्वालिटी घेऊन आलेली आहे. हो का याच्यावर कोणचं नाव आहे रे? हो का दुकानातून कॅश कॅश पैशाने घेऊन आले बरं का. तर अशी अशी मी दीपावलीची खरेदी केली यूट्यूबच्या पेमेंटमधून. ठेवते आता आतमध्ये, संध्याकाळी ऐकायला गाणे काढते मी आता, आता आताच नाही. मग हाय का नाही खुशखबर? एकदम चांगली. कशी वाटली माझी खुशखबर नक्की सांगायचं कमेंटमध्ये. पहिला पेमेंट माझा कशात पार केलाय मी.